नमस्कार सर्वांना, संतोषीज रेसिपीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. चला तर आज मी तुम्हाला शेतातील चंदनबटव्याची भाजी करून दाखवणार आहे. बघू शकता तुम्ही, मी शेतात आलेली होते. शेतामध्ये गहू पेरणी चालू असताना मक्का पण मोठी होती. मक्कामध्ये खूप छान अशी चंदनबटव्याची भाजी आलेली होती. भाजी बघून मला मोह आवरला गेला नाही आणि मी भाजी भरपूर तोडली. बघू शकता किती छान कवळी भाजी आलेली आहे. जिथे जिथे भाजी दिसत होती तिथे तिथे तोडावीशी वाटत होती. बघा किती सुंदर भाजी आहे. याला कोणी चिला किंवा चंदनबटव्याची भाजी असे म्हणतात. आज खूप छान वातावरण होतं. बऱ्याच दिवसानंतर शेतात आले आलेली होते. बघा तुम्ही, अजूनही तो घ्यावीशी वाटते भाजी. खूपच छान ताजी भाजी आहे. आणि इथे आंब्याच्या झाडाखाली मेथीची भाजी पण आलेली आहे, ती पण घेते मी. आज थोडा व्हिडिओ मोठा होईल, पण बघू शकता तुम्ही किती छान हे मी दाखवत आहे तुम्हाला. खूपच ताजी भाजी बघून मन प्रसन्न झालं होतं. मोहरीची सुद्धा भाजी आहे इथे, एकदम कवळी भाजी मोहरीची पण. किती भाज्या घ्यावं आणि किती नाही असं झालं होतं. हे बघा मोहरीची पानांची भाजी, खूप छान कवळी मोहरीचे पण पाना भाजी होती. चला तर आता भाजी घेऊन झालेली आहे, आता घरी आलो आहे. भाजी घरी आणूस तर थोडी सुकल्यासारखी झाली होती. चंदनबटव्याची भाजी खूप छान लागते ही. मी भाजी निवडून घेते, अशा प्रकारे निवडून घ्यायची. याला पानं पानं काढून घ्यायचे. बघू शकता अशा प्रकारे देठा लाल पाने आहे त्याची.
खूप ताजी आणि खूपच छान भाजी आहे. त्याला भाजी स्वच्छ धुवून घेतली मी. ती तुरीची डाळ घेतली, थोडीशी घ्यायची तुरीची डाळ. पाणी गरम करायला ठेवलं आहे मी, कुकरमध्ये नाही टाकत आहे, अशी छान लागते भाजी शिजवल्यावर. भाजी धुवून थोडीशी कापून घेते. कापून नाही जरी घेतली तरी छान शिजते भाजी. तुरीची डाळ थोडीशी शिज शिजू द्यायची. इथे मी मिरच्या घेतल्या आहेत दोन प्रकारच्या, कमी तिखट आणि थोड्या तिखट. आपल्या आवडीनुसार आपण मिरची कमी जास्त करू शकतो. लसण मिरची खलबत्त्यात कुटून घेते. आता डाळ थोडी बोटची पी अशी थोडी शिजत आली की त्यात चिरलेली भाजी टाकते. यात आता थोडे शेंगदाणे टाकायचे आणि भाजी शिजत ठेवते. थोडंसं झाकण ठेवायचं. इथे मी हिरवी मिरची लसूण कुटून घेतला आहे आणि थोडा लसूण खुडून पण घेतला आहे, छान लागतो. बघू शकता भाजी इथे शिजत आलेली आहे, आपली शिजली आहे. याचं पाणी काढून घ्यायचं आणि आता यात मी बेसन पीठ टाकते आणि जाडसर शेंगदाण्याचं कूट टाकते थोडं. आपण हिरवी मिरची लसूण कुटला त्यामध्ये पण आपण भाजलेले शेंगदाणे कुटून घेऊ शकतो, पण मी इथे कूट टाकला आहे जाड कूट. असंही चालतं किंवा आपल्या आवडीनुसार आपण भाजून शेंगदाणे हिरवी मिरचीमध्ये कुटूनही घेऊ शकतो. हे छान हटून घ्यायचं, एकजीव करायचं. अशा प्रकारे एकजीव झाल्यानंतर त्यात आपण काढलेलं पाणी पूर्ण टाकून घ्यायचं.
परत याला घोटून घ्यायचं, रवीने किंवा चमच्याने घोटू शकतो. मग अशा प्रकारे घोटले मी. आता तेल टाकलं आहे कशिल्यामध्ये, खुडलेला लसूण, जिरं, थोडीशी मोहरी आणि आपण पेस्ट केलेली हिरवी मिरची आणि लसूण छान परतू द्यायचं. तिखट आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. थोडासा हिंग, हळद. खूपच छान लागते ही भाजी. छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. मग आता आपण घोटून घेतलेली भाजी टाकायची आणि आता आता गरम पाणी टाकायचं, थंड पाणी नाही टाकायचं.
त्याला असं निवांत पाहिजे.
घट्ट पातळ आपल्या आवडीनुसार ठेवायचं. थोडीशी घट्टसरच असते ही भाजी. बघू शकता तुम्ही की छान उकळी आली भाजीला आपल्या. आता खूपच म्हणजे खूपच अप्रतिम भाजी होते. मीठ टाकून घेतलं आहे. छान भाजी शिजू द्यायची थोडा वेळ. बघा कलरही खूप छान आलेला आहे भाजीला, हिरवागार आणि ताजी भाजी असल्यामुळे खूपच छान लागली. याबरोबर मी बाजरीची भाकरी करून घेते. बघू शकता बाजरीची भाकरी खूप छान लागते या भाजीबरोबर. ज्वारीची, बाजरीची कोणतीही करू शकता तुम्ही.
बघू शकता तुम्ही बेत किती छान आहे. याबरोबर मी एक कांदा फोडून घेतला आहे हाताने. बाजरीची भाकरी, हाताने फोडलेला कांदा, चंदनबटव्याचीभाजी सिंपल आणि साधा पण खूपच अप्रतिम असा बेत आहे हा. अप्रतिम भाजी होते ही चंदनबटव्याचीभाजी, बाजरीची भाकरी, कांदा, मुळा सोबत मिरची, खूपच छान. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.